नियोजनाच्या मीटिंगमध्ये आपल्या सर्वांचं दैवत आदरणीय मोठे दादा आणि आपल्या सर्वांना साथ देण्यासाठी सात मेला विजयात फार मोठा सिंहाचा वाटा उचलण्यासाठी आपल्या सोबत आलेले आदरणीय चेअरमन साहेब, या सर्वांना, त्याचप्रमाणे
जर बाळूभाई फोन करू मग. बाळूभाई बरं.
हां.
आदरणीय आपले बाबाराजे देशमुख साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्या समोर बसलेल्या सर्व अतिशय महत्त्वाच्या मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही निवडणूक मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर नाही, ही निवडणूक भारतीय जनता पक्ष विरुद्ध काँग्रेस नाही, ही निवडणूक तुमच्या आमच्या भाकरीची आहे, ही तुमची ही निवडणूक तुमच्या आमच्या भवितव्याची आहे.
नाही नाही. बाहेर आहे रे. बाहेर आहे बाहेर. हॅलो, बोल की. हां. हो हो. कुठले?
मित्रांनो, ही तर बहुसंख्य शेतकरी वर्ग आहे.
त्याचा नंबर पाठवू का?
दोन हजार चौदा साली पोट्याचं पोतं आठशे पन्नास रुपयाला होतं.
बरं बरं, ठीक आहे, टाकतो.
कितीला? आठशे पन्नास रुपयाला होतं. दोन हजार चोवीस साली त्याची किंमत सतराशे रुपये केलेली आहे. ट्रेसरची बाटली तुम्हाला माहित असेल, बहुसंख्य शेतकरी असतील, ट्रेसरची बाटली साडेआठशे रुपयाला होती. यांच्या कालखंडामध्ये ट्रेसरची बाटली पंच्याहत्तर मिलीची बाटली, तिची किंमत एकोणीसशे पंचवीस रुपये केलेली आहे. एक सुपल्याचं पोतं घ्यायला लागतं, युरियाची गोणी मागितली तर सुपल्याचं पोतं घ्यावं लागतं. शेहेचाळीस टक्के नत्र असलेलं युरियाचं पोतं ज्यावेळेस घ्यायचं असतं त्यावेळेस तुम्हाला खोटं सांगितलं जातं की ती नॅनो युरिया मारा. अशा पद्धतीनं शेतकऱ्याची लूट या दहा वर्षामध्ये झालेली आहे. आणि त्याच्या पदरात काय पडलं? शेतकऱ्याच्या पोरांनी अबकी बार मोदी सरकार म्हणून मतदान दिलं आणि त्या शेतकऱ्याच्या पोराच्या पदरात काय पडलं? बेरोजगारी, महागाई, साडेआठशे, सर्वसाधारणपणे चारशे रुपयाचा सिलेंडर आज अकराशे पन्नास रुपयावर गेलेला आहे. कसं जगायचं आणि कशी चूल पेटवायची आमच्या माता भगिनी, याचा विचार तुम्हाला आम्हाला करावा लागणार आहे. नुसतं हिंदू आणि मुस्लिम करून तुमचं पोट भरणार आहे का? मंदिर बांधलं, आनंद सगळ्यांनाच झाला, परंतु मंदिरात जाणारा किती आणि घोषणा देणारे किती हाही प्रश्न आहे. मित्रांनो, तुमच्या आमच्या मनामध्ये भीती निर्माण केली जाते. अरे आम्ही एका ताटात एका ठिकाणी जाऊन जेवतो, एका ठिकाणी बसून खातो आणि त्यांच्याबद्दल तुमच्या मनात भीती निर्माण करण्याचं काम केलं जातं आणि केवळ मतांसाठी. ही जर भूमिका बदलायची असेल आपल्याला माळशिरस तालुक्यातून तर लीड द्यावंच लागणार आहे, परंतु आपल्या भवितव्यासाठी घराघरात जावं लागणार आहे. प्रत्येकाच्या घरातून प्रत्येक जागृत माणसांना बाहेर काढावं लागणार आहे आणि मतदान करून घ्यावं लागणार आहे.
कारण का तर हे तुमच्या आमच्या भवितव्याचा प्रश्न आहे, तुमच्या आमच्या मुलाबाळांचा प्रश्न आहे, तुमच्या आमच्या जगण्याचा प्रश्न आहे. तुम्ही जर आज हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, ईसाई असं जर करत राहिला तर ह्या देशाचं भवितव्य अंधकारमय होईल. अफगाणिस्तान करायचं नाही भारताला, भारताला भारतच राहून द्यायचा आहे. भारतामध्ये दंगली होता कामा नयेत. भारत हा सुरक्षित देश आहे. जगातला कुठलाही माणूस भारताकडं आदर्श म्हणून पाहतो आणि तोच आदर्श आपल्याला कायम ठेवायचा असेल तर आपल्याला धर्मनिरपेक्ष विचारांची गरज आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ही परिवर्तनाची नांदी आहे. परिवर्तन करायचं असेल तर परिवर्तन आपल्यापासून करायचं असतं आणि तो विचार आदरणीय बाळदादा आणि आदरणीय मोठेदादांनी घेतला. एकीकडं हुकुमशाही आहे, एकीकडं झुंडशाही आहे आणि त्या हुकुमशाही विरुद्ध खऱ्या अर्थानं पश्चिम महाराष्ट्रातून कुणी रण रणशिंग फुंकला असेल तर मोहिते पाटील कुटुंबानं फुंकलं. आणि ह्या हुकुमशाहीला आम्ही घाबरत नाही. ह्या हुकुमशाहीच्या विरोधात आम्ही तडाखेबंद पद्धतीनं काम करू आणि तुमच्या तुम्ही लादू तो उमेदवार आम्ही स्वीकारणार नाही, तुम्ही म्हणू तो उमेदवार आम्ही स्वीकारणार नाही. आमच्या मातीत जन्माला आलेली माणसं आम्ही ठरवू तोच उमेदवार असेल, आम्ही म्हणू तेच होईल. तुम्ही आमच्यावर कुठली बाहेरची माणसं लादताल तर ते आता इथून पुढं खपवलं जाणार नाही. आणि बाळदादांचे यासाठी आम्ही मनापासून आभार मानणार आहे बाळदादा, कारण तुम्ही निर्णय घेतला आणि तालुक्यानं, जिल्ह्यानं नव्हे पश्चिम महाराष्ट्रानं तुमचा निर्णय स्वीकारलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्याच्या सगळ्या जागा आज महाविकास आघाडी जिंकते. केवळ मोहिते पाटील कुटुंबानं निर्णय घेतला आणि त्या निर्णयाबरोबर आदरणीय चेअरमन साहेबांनी साथ द्यायची भूमिका घेतली. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सोलापूरचा आवाज, अकलूजचा आवाज, माळशिरस तालुक्याचा आवाज दिल्लीमध्ये पोहोचण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, ह्या देशातल्या परिवर्तनाची सुरुवात, हुकुमशाहीला मोडून काढण्याची सुरुवात अकलूजच्या पवित्र नगरीत झालेली आहे. मित्रांनो, स्वातंत्र्य संग्रामामध्ये ज्या मोहिते पाटील आणि माने पाटील कुटुंबानं काम केलं तोच वारसा आणि तोच तीच भूमिका घेण्याचं काम बाळादादांनी केलं आणि खऱ्या अर्थानं तुम्ही सर्वांनी साथ देण्याची भूमिका या ठिकाणी घेतली. म्हणून आपण सगळेजण तुमचं आमचं भवितव्य सुरक्षित करण्यासाठी येत्या सात मेला आपल्या घरातील प्रत्येक सदस्य, आपला शेजारी पाजारी, आपले भाव बंध भावकी सगळे मतभेद विसरा आणि खऱ्या अर्थाने या परिवर्तनाच्या लढाईमध्ये मोहिते पाटील कुटुंबाला साथ देण्यासाठी जशी जानकर साहेबांनी भूमिका घेतली तशी आपण सगळेजण भूमिका घेऊ आणि माळशिरस तालुक्यातून नव्हे माढा मतदारसंघातून आदर आदरणीय धैर्यशील यांना कमीत कमी दोन लाखाचं लीड देऊ आणि विजय करू. एवढंच बोलून मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पिसाळ साहेब.